चला आज आपण बनवूया अंडा बिर्याणी. त्यासाठी मी पहिलं तेलामध्ये कांदा तळून घेतला आहे आणि कांदा फास्ट गॅसवर छानपैकी असा एकदम छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतला आहे. आता तेच तेलामध्ये आपण सात अंडे घेतलेत उकडून, तर सात अंडे टाकायचे. ते अंडा बिर्याणीसाठी तुम्ही तुमच्या आवडी अंडी कमी जास्त करू शकता. मी इथे सात घेतलेत. याच्यात आता आपण टाकूया हाफ चम्मच हळद टाकायची, हाफ चम्मच टाकूया इथे लाल मिरची पावडर, हाफ चम्मच मीठ टाकायचं आहे आणि अंडे आपण छान असे परतून घेऊया. स्लो गॅसवरच परतायचे तर तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊया. तर मसाल्यामध्ये आपण इथे घेतले अर्ध वाटी दही, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला छो छोटा चम्मच आहे तर दोन चम्मच टाकूया लाल मिरची पावडर, एक चम्मच काश्मीरी मिरची पावडर, एक चम्मच धनिया पावडर. मी अंदाजाने घेतले, तुम्ही चम्मचने घे, मला माहिती आहे अंदाज म्हणून मी अंदाजाने घेतले. एक चम्मच घेतला आपण इथे बिर्याणी मसाला, एक चम्मच एवढंच घ्यायचं आहे आपल्याला चिकन मसाला, हळद घेतली एक चम्मच, एक चम्मच मीठ टाकायचे आणि हे मसाले छानपैकी असे याच्यात मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला दही नसेल टाकायचं तर तुम्ही ना पाण्यामध्ये पण मसाले ठेवू शकता, म्हणजे मसाले फुलतील आपले व्यवस्थित. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं छानपैकी असं आपल्याला. हे मिश्रण मिक्स झाले, आता साईडला ठेवून देऊया आपण. छानपैकी मसाले आपले भिजले जातील. अंडे आपले छान फ्राय झाले, चार पाच मिनटं अंडे फ्राय करून घेतले. आता आपण काढून घेऊया अंडे. तेल थोडं जास्त टाकलं होतं ना, आता आपल्याला तेल टाकायची अजिबात गरज नाही, याच्यातच आपण बिर्याणी बनवूया. याच्यात आता आपल्याला अंडे काढून घ्यायचे आणि याच्यात टाकायचे तर तीन कांदे मी मोठाले स्लाइस करून मध्ये कट करून घेतले. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आता आणि कांदा छान असा आपल्याला गोल्डन करायचा आहे. कांदा गोल्डन होईपर्यंत आपण छान छान फ्राय करून घेऊया. चार पाच मिनटं झाले, कांदा छान असा गोल्डन झाला आहे. आता इथे दोन चम्मच टाकते मी अद्रक लसणाची पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला एखाद मिनिटभर छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची.
एक मिनटं झाले, छान अशी अद्रक लसणाची पेस्ट आपली परतली. आता इथे आपण तीन टमाटे मी घेतले, तर ते आतल्या बिया काढून घेतल्यात, कारण आपण इथे दही पण वापरतोय ना, त्यामुळे मी बिया काढून याची छान अशी पेस्ट करून घेतली, म्हणजे आंबट लागणार नाही. आता हे टमाटे आपल्याला छान असं परतायचं आहे तेलामध्ये. आता दोन तीन मिनटं झाले ना, दोन तीन मिनटानंतर आपण ती दह्याचे मसाल्याची पेस्ट बनवून ठेवली, ही टाकायची सगळी. आणि आता हे दह्यामधून ना तूप रिलीज होईल, तर आपल्याला चार ते पाच मिनटं छान असं स्लो गॅसवर शिजून द्या मसाले सगळे, म्हणजे मस्त तेल सुटेन याला आणि छान स्मेल येईल याच्यामधून. तेव्हा तेल सुटलं ना तर बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. तर मसाले कच्चे असले अजिबात टाकू नका, थोडा वेळ लागेल पण बिर्याणी एकदम टेस्टी होईल आपली. आणि एकाच भांड्यामध्ये करायचं आहे. आता आपण ठेवूया याला स्लो गॅसवरच. इकडे आपण ना तांदूळ घेतले बघा, भात मी शिजून घेतले, ऐंशी टक्के शिजून घेतलेत. आणि हे लॉंग ग्रेड बासमती तांदूळ आहे, दीड कप घेतला मी सात अंड्याला. तर हे बा तांदूळ मी असं भरपूर पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये तांदूळ म्हणजे खिळले पाहिजेत आणि जिरे, थोडासा पुदिना ते टाकून, लिंबूचा रस टाकून चांगले तांदूळ शिजून घेतलेत. ऐंशीच टक्के शिजायचे. तांदूळ दाबून बघायचं, त्याचे तुकडे तुकडे झाले ना तर समजायचं ऐंशी टक्के शिजलाय. एकदम मॅश असं करायचं नाही आपल्याला. आता बघा आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटले, त्याच्यामध्ये टाकूया आपण पुदिना, कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. आता आपण ग्रेव्हीमध्ये ना अंडे ठेवायचे, तर तर खाली आपण हे बघा पाच अंडे ठेवूया आणि दोन अंडे वर वरच्या थराला लावायला ठेवूया. आता याच्यात टाकायचा आपल्याला भात. एकदम मोकळा मोकळा होतो भात, अशा पद्धतीने बनवला तर बिर्याणी आपली एकदम मोकळी मोकळी होती. थर लावून घेऊया आता. हे आता तुम्ही एका थरात पण बनवू शकता सगळे तांदूळ टाकून. इकडे आपण जो कांदा पहिला तळून घेतला होता ना तो टाकायचा आहे. कांद्यामुळे छान टेस्ट येते बिर्याणीला. तर कांदा टाकल्यानंतर आपण टाकूया थोडासा पुदिना, थोडी कोथिंबीर.
इथे थोडासा मी फूड कलर घेतला आहे, कारण नाही कलर छान येईल त्यामुळे. तुम्हाला स्किप करू शकता, ऑप्शनल आहे, पण मी कल बिर्याणीचा कलर छान दिसायसाठी टाकला आहे. मी घरात बनवलं तर अजिबात टाकत नाही, फक्त व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून टाकला आहे कलर छान दिसण्यासाठी. बा उरलेला भात आपण वर टाकून घेऊया. दोन अंडे राहिले होते ना, ते असे ठेवून द्यायचे मध्ये. तर आपण याच्यावर परत कांदा टाकायचा आहे. आता इथे मी तो फूड कलर थोडा अजून वरून टाकते आणि कोथिंबीर पुदिना नाही टाकत, कारण ते शिजल्यानंतर ना काळा काळा दिसतं, ते छान दिसायला छान दिसत नाही, म्हणून मी नाही टाकणार आहे. आता इकडे आपण हा टोप जाड आहे तरी पण मी खाली तवा मांडते आणि सुरुवातीला तवा मांडल्यानंतर गॅस आपल्याला दोन ते तीन मिनटं फास्ट करायचा आहे. तर झाकण आपल्याला एकदम व्यवस्थित असं झाकण घ्यायचं की पूर्ण आपला टोप भांडं कवर झालं पाहिजे, मस्त पॅक बसलं पाहिजे व्यवस्थित. आणि याला झाकण ठेवून आपल्याला सहा ते सात मिनटं छान दम देऊन घ्यायचं आहे याला. सहा सात मिनटं झालेत बघा, हे बघा मस्त आपला भात शिजलाय. दाबून बघू शकता तुम्ही तांदूळ आपले एकदम परफेक्ट असे शिजले का नाही ते. आता बघा, आता सर्व कशी करायची, बी पूर्ण खालीपर्यंत चम्मच घालायचा आणि ताटात काढून घ्यायचे, म्हणजे मसाला पूर्णपणे येईल बघा. भाताचं शीत शीत अलग झाले, एकदम परफेक्ट अशी बिर्याणी आपली तयार आहे. तुम्हाला माझा हा बिर्याणीचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एन्जॉय करा बिर्याणी. झटपट मला कमेंट करून पण सांगा.